ओम गणगणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपते बाप्पा मोरया. नमस्कार भक्तांनो, <clears throat> बघा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार बुधवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की हा गणेश चतुर्थीचा हा भाद्रपद महिन्यातील सर्वात मोठा दिवस आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सत्तावीस ऑगस्टला म्हणजे काय बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांचे आगमन झालं असेल. कुणाच्या घरात दीड दिवसांचे बाप्पा असतात, कुणाच्या घरामध्ये अडीच दिवसांचे, कुणाकडे पाच दिवसांचे, तर कुणाकडे अकरा दिवसांचे. प्रत्येकजण आपापल्या यथाशक्तीनुसार, आपापल्या श्रद्धेनुसार गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरात करतो. बऱ्याच ठिकाणी मंडळाचे गणपती असतात, बऱ्याच ठिकाणी विभागातले गणपती असतात. आपल्या भागात, आपल्या घरात, आपल्या गावामध्ये कुठेतरी गणपती बाप्पांचं या भाद्रपद महिन्यात आगमन होतं. असं म्हटलं जातं की गणेश गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजे या दहा दिवसांच्या कालावधीमध्ये गणपती बाप्पा हे साक्षात रूपी पृथ्वी तलावरती आलेले असतात. जो भक्त त्यांची सेवा करतो, त्यांच्यासाठी काही उपाय करतो, काही आराधना करतो, त्याच्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि त्याच्या मनातील कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतात. हे दहा दिवस गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दहा दिवसात करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खूप जास्त किंवा खूप काहीच नाही, फक्त हे काही उपाय जर तुम्ही या अनंत चतुर्दशीपर्यंत कुठल्याही दिवशी केले तर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त होईल, संकटांचा नाश होईल, विघ्न टळून जातील आणि तुमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये नेहमी सौख्य राहील. खूप जास्त कर्ज असेल त्या कर्जातून मुक्तता होईल. सतत अपघात घडत असतील ते टळून जातील. सतत कुणाची तरी लागणारी नजर असेल तर त्या नजरेतून सुद्धा तुमची मुक्तता होईल. आता ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे यापैकी एक जरी वस्तू तुम्ही रात्री झोपताना तुमच्या सोबत किंवा तुमच्या उशीखाली ठेवली तर त्या वस्तूमुळे तुमच्या आयुष्यात तुम्हाला असंख्य पटीने लाभ होईल. मग आता सगळ्यात <clears throat> सगळ्यात पहिली वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे जायफळ. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये जायफळ असतं. जायफळ हे उपाय करण्यासाठी, दैवी शक्तीसाठी, दैवी शक्ती प्राप्त करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी जायफळ किंवा जायफळाचा उपाय हा अत्यंत लाभदायक मानला जातो. आपल्याला काय करायचं आहे, एक छान जायफळ घ्यायचं आहे. हे जायफळ स्वच्छ छान धुवायचं आहे. पाण्याने स्वच्छ धुवा, कापडाने छान पुसा आणि त्या जायफळावर आपली इच्छा लिहा. धनप्राप्ती असेल, कर्जमुक्ती असेल, नोकरी असेल, गाडी असेल, जी काही आपली इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला हळदीने त्या जायफळावरती लिहायची आहे. हळद किंवा शेंदूर दोघांपैकी तुम्ही काहीही घेऊ शकता. आता हे जाय हे जे जायफळ आहे हे तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडात बांधायचं आहे. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्या लाल रंगाच्या कापडात बांधायचं आणि आता हे कापडात बांधलेलं जायफळ आपल्या हातात घेऊन इच्छा व्यक्त करून गणपती बाप्पांच्या समोर अर्पण करायचं. बाप्पांच्या समोर ते अर्पण करण्या अगोदर तुम्हाला एक वेळा तरी गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. पूर्ण गणपती अथर्व शीर्ष म्हणून घ्यायचं. बाप्पांच्या समोर ठेवायचं, एक पाच दहा मिनिटं ते तिथेच ठेवायचं. गणपती गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं, बाप्पांचं औक्षण वगैरे करून घ्यायचं. हे सगळं झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेलं इच्छा लिहिलेलं हे जायफळ उचलायचं आणि हे जायफळ तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायचं. दिवसभर तुम्ही सोबत ठेवू शकता, देवघरात ठेवू शकता, मात्र जेव्हा रात्री तुम्ही झोपायला जाल तेव्हा ते आपल्या उशीखाली ठेवा. जिथे गणपती बाप्पांची स्थापना झालेली असेल, मंडळात, भागात, गावात, घरात, तुम्ही तिथे हा उपाय करा. समजा तुमच्याकडे काही ऑप्शनच नसेल, आपल्या घरात छोटी गणपती बाप्पांची मूर्ती असेल, तुम्ही त्या मूर्तीसमोर हा उपाय केला तरीही चालेल. या उपायाने तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील. या अनंत चतुर्दशीच्या आत तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत जातील. दुसरा उपाय आहे कर्जमुक्तीसाठी. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या डोक्यावर कर्ज असतं. कर्ज घेताना सोपं वाटतं, पण फिटताना आपल्याला कळतं काय आहे. कर्ज फिटत नसेल, एक कर्ज फिटण्यासाठी दुसरं कर्ज काढावं लागत असेल, काय करा, एक नागवेलीचं, ज्याला खाऊचं पान म्हणतो, हे खाऊचं पान घ्या गणपती बाप्पांच्या समोर. बघा, हा उपाय सुद्धा तुम्ही तुमच्या घरात गणपती बाप्पांची स्थापना झाली असेल तिथे करा, मंडळात करा, किंवा गणपती बाप्पांची छोटी मूर्ती असेल त्याच्या समोर हा उपाय केला तरीही चालेल. हे नागवेलीचं खाऊचं पान बाप्पांच्या समोर ठेवायचं आणि त्या पानावरती हळदीने एक त्रिकोण काढायचा किंवा कुंकवाने किंवा शेंदूर पण चालेल. एक छान त्रिकोण काढायचा, ओळी करायची थोडी हळद कुंकू जे घेतले ते किंवा शेंदूर ते ओळं करायचं, त्या पानावरती त्रिकोण काढायचा आणि त्रिकोण काढल्यानंतर त्या त्रिकोणात कर्ज लिहायचं. फक्त एकच शब्द कर्ज लिहायचं. हे पान गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आणि त्या त्रिकोणात हिरवे मूग ठेवायचे. हिरव्या रंगाचे जे मूग असतात हे हिरव्या रंगाचे मूग पूर्ण त्रिकोण भरेपर्यंत जे कर्ज लिहिले ते दिसलं नाही पाहिजे अशा पद्धतीने पूर्ण ते त्रिकोणात भरायचं. आता हे नागवेलीचं जे पान आहे हे तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर एक दिवस तरी ठेवायचं आहे किंवा चार पाच तास तरी ठेवायचं आहे. चार पाच तासाने किंवा पूर्ण एक दिवस संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे पान तिथून उचलायचं, हिरव्या मुगांचं गट हे पान तिथून उचलायचं आणि जिथे कुठे गोमाता असेल, गोशाळा असेल तिथे घेऊन जायचं आणि आपल्या हाताने हे जे नागवेलीचं पान आणि त्याच्यावर ठेवलेले हिरवे मूग आहेत हे गोमातेला खाऊ घालायचं. जशी तिची लाळ, गोमातेची लाळ जशी आपल्या हाताला लागेल, आपलं कर्ज संपत जाईल, आपलं कर्ज फिटत जाईल. कुठून का कुठून पैसा येत जाईल, पैशांच्या वाटा मोकळ्या होत जातील आणि तुमचं जे काही कर्ज आहे ते कर्ज फिटायला सुरुवात होईल. तिसरा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे धनप्राप्तीसाठी. प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे पैसा यावा, माझ्याकडे धन असावं, माझ्याकडे संपत्ती असावी, ऐश्वर असावं. काय करायचं, एक सुपारी घ्यायची, एक छोटी सुपारी घ्यायची, गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची. त्या सुपारीवरती हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या, धूप दीप त्या सुपारीला ओवाळून घ्यायचा. ठीक आहे, बघा आधी एक सिक्का ठेवायचा आणि सिक्क्यावरच ती सुपारी ठेवायची. हळदी कुंकू धूप दीप सगळं ओवाळून झालं की त्याच्यानंतर ही सुपारी तिथून उचलायची, त्याच्यासोबत ठेवलेला जो काही सिक्का असेल दोनही गोष्टी उचलायच्या. कापड किंवा कागद तुम्ही काहीही घेऊ शकता. त्या कापडात किंवा त्या कागदामध्ये हा सिक्का आणि ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. कापड असेल त्याला गाठ मारायची आहे, कागद असेल त्याची पुडी करायची आहे. आता ही पुडी आपल्या हातात घ्यायची आहे, ही पुडी आपल्या हातात घ्यायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल धनप्राप्ती संदर्भात ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. आता ही पुडी हातात घेतल्यानंतर तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे किंवा गणपती स्तोत्र म्हणू शकता. गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष किंवा स्तोत्र म्हणून झाल्यानंतर ही पुडी खोलायची. देवघरात तुम्ही किंवा अन्य कोणी वाहिलेली दुर्वा असेल किंवा मग मंडळाच्या ठिकाणी आता सगळेच लोक दुर्वा वाहतात कारण बाप्पांना ते अत्यंत प्रिय असतात. एक दुर्व्याची काडी उचलायची, एक दोन चार कितीही उचलू शकता, दोन चार तरी कमीत कमी उचला, नाही तर एक तरी दुर्व्याची काडी तिथून उचला देवघरातून बाप्पांच्या समोरून आणि ही दुर्व्याची काडी त्या कापडात ठेवा. त्या सुपारी सगट सुपारी आणि पैशांसोबत ही दुर्व्याची काडी ठेवा. आता हे कापड घट्ट बांधा आणि ही पोटली कायम अखंड स्वरूपाने आपल्यासोबत राहू द्या. नेहमी ही पोटली तुम्हाला यश देईल, प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती होईल. मुलं स्पर्धा परीक्षा देत असेल तुम्ही त्यांच्यासोबत ठेवू शकता. तुमचे पती जर काही महत्त्वाच्या कामांसाठी जात असेल, इंटरव्ह्यूसाठी जात असेल, काही मीटिंगसाठी जात असेल तर त्यांच्यासोबत ठेवू शकता. तुम्हाला हवं तुम्ही तुमच्यासोबत ठेवा. याने फक्त तुम्हाला यश मिळत जाईल, धनप्राप्ती होत जाईल, लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहील, गणपती बाप्पांची कृपा राहील, ज्यामुळे प्रत्येक आर्थिक अडचण तुमची कमी होईल. खूप साधे सोपे उपाय सांगितलेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.